नमस्कार सर्वांना. चला तर मी आज आलेले आहे तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन. जसं की आपण रोज एक व्हिडिओ घेऊन येत असतो खास तुमच्यासाठी. सगळ्या मैत्रिणींना माझा मनापासून नमस्कार. आज आपण बघणार आहोत ब्लाऊजच्या गळ्याच्या पाठीमागील डिझाईन किंवा बाहीच्या डिझाईन. दोन्ही पण डिझाईन याच्यामध्ये मिक्स होणार आहेत. तुम्हाला ज्या डिझाईन आवडतील त्या तुम्ही बघू शकता. आपली सुंदर दिवसाची सुंदर अशी सकाळ झालेली आहे आणि आपला आजचा व्हिडिओ अपलोड झालेला आहे. चला तर तुम्ही जर रोज व्हिडिओ बघत असाल तर खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि आपला व्हिडिओ आपल्या चॅनलवर रोज एक नवीन व्हिडिओ येत असतो, त्यामुळे चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला रोज या व्हिडिओचा फायदा होऊ शकतो. यामध्ये तुम्हाला जी डिझाईन आवडेल त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन तशीच डिझाईन घरी बनवून घेऊ शकता किंवा बाहेरून स्टिच करून घेऊ शकता. खूप सुंदर आणि लेटेस्ट डिझाईन आहेत. काही डिझाईनमध्ये नाड्या लावलेल्या आहेत, काहीमध्ये लेस आहे, काही नाड्या ऑलरेडी आपण घेतो ना विकत त्यामधल्या आहे, काही घरी पण बनवता आलेल्या आहेत. आणि शक्यतो घरी आपण ज्या बनवतो त्या खूप सुंदर आणि ॲक्टिव्ह दिसतात विकत घेण्यापेक्षा. त्यामुळे तुम्हाला जशा पाहिजे तशा तुम्ही ॲडजस्ट करू शकता. आपल्याला कुठेही लग्न समारंभासाठी जाण्यासाठी अशा ब्लाऊजची एखादी गरजच असते. बड्डे किंवा काही कार्यक्रम असला तर असे खूप खूप सुंदर डिझाईनचे ब्लाऊज खूप छान वाटतात आणि आकर्षक पण वाटतात. आणि आजच्या व्हिडिओची एक खासियत आहे, यामध्ये आपण सगळे गोल्डन कलरचे ब्लाऊज बघणार आहोत. त्यामुळे ब्लाऊज सर्व सुंदर दिसत आहेत. सगळं एकच कलर असल्यामुळे त्याला खूप छान लुक आलेला आहे आणि डिझाईन तर खूपच अप्रतिम आहेत. मला तर खूप आवडलेल्या आहेत. बघा, तुम्हाला पण आवडल्या तर ट्राय करू शकता तुम्ही. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमच्याकडून एकही सुंदर डिझाईन मिस होणार नाही. आणि उद्या पण मी तुमच्यासाठी असाच एक सुंदर आणि गोड व्हिडिओ अपलोड करणार आहे, त्यामुळे उद्या पण बघायला विसरू नका. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.